आजपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितला नसेल असा उपाय मी पिंपल्ससाठी तुम्हाला सांगणार आहे. उपाय अतिशय सोपा आहे आणि याने शंभर टक्के तुम्हाला फरक पडणारच आहे. हा उपाय केल्यानंतर सगळे तुम्हाला विचारणार आहेत की तू पिंपल्ससाठी असं काय केलं की तुझ्या चेहऱ्यावरचे सगळे पिंपल्स गायब झाले. तर हो, हा उपाय शंभर टक्के खात्रीशीर आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे मुलतानी माती. अतिशय सोपा उपाय आहे आणि सोपी वस्तू आहे. मुलतानी माती कोणत्याही लोकल किराणा स्टोअरमध्ये मिळते, सुपरमार्केटमध्ये मिळते. तीस रुपयाची पाव किलो या रेटमध्ये मी ही मुलतानी माती आणली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मुलतानी माती जी आहे ती भिजत ठेवायची आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही मुलतानी माती भिजत ठेवायची आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मातीचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. मी ते सुरुवातीला थोडंसंच पाणी ॲड करते, नंतर जसं तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करून माती भिजवू शकता. असं काही ठराविक प्रमाण नाही आहे की एवढंच पाणी घालायचं आहे. आता ही माती भिजत आहे तोपर्यंत मी ज्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येतात त्यांना महत्त्वाची टीप सांगत आहे. मी माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये ही टीप सांगते की तुम्हाला तुमचं शरीर जे आहे ते आतून स्वच्छ करायचं आहे, म्हणजे शरीरातले जे टॉक्सिक विषारी पदार्थ आहेत ते बाहेर फेकले गेले तरच तुमचा चेहरा क्लीन होणार आहे. यासाठी तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. याने काय होईल, तुमच्या शरीरामध्ये जी घाण अडकलेली असते ती निघून जाईल आणि तुमचा चेहरा एकदम क्लीन होईल, म्हणजे आतूनच तुमचा चेहरा जो आहे तो क्लीन व्हायला सुरुवात होईल. आता आपली माती जी आहे ते पूर्णपणे भिजलेली आहे. आपल्याला ती एका फोकच्या सहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ॲड करू शकता. मुलतानी माती जी आहे ती जेव्हा आपण चेहऱ्यावर लावतो तेव्हा ती चेहऱ्यावरचं अतिरिक्त तेल शोषून घेते. तसेच जे विषारी पदार्थ जे असतात आपल्या स्किनवरती तर ते काढून टाकण्याचं काम मुलतानी माती करते. चेहऱ्याला बऱ्याचदा अनेक वेळा धूळ लागलेली असते, तसेच आपला चेहरा जो आहे तो डल झालेला असतो, तर त्यावेळेस मुलतानी माती अतिशय व्यवस्थित काम करते आणि ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी हा उपाय खूपच फायदेशीर आहे. आता दुसरी गोष्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत ती म्हणजे नीम पावडर. कोणत्याही सुपरमार्केटमध्ये तुम्हाला नीम पावडर सहज मिळून जाईल. कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे ते पिंपल्स दूर करण्याचं काम करतात. आता तिसरी वस्तू यामध्ये ॲड करतो ती म्हणजे चिमूटभर हळद. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हळदसुद्धा अँटीबॅक्टेरियल आहे, तसेच आपली त्वचा जी आहे ते उजळवण्याचं काम हळद इथे करणार आहे. आता या तिन्ही वस्तू ॲड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक चमचाभर पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स होणार आहे. या पद्धतीने आपल्याला मस्त निवांत वेळ काढून हा उपाय करायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतरच हे आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे.
आणि जर मुलतानी माती किंवा नीम पावडर या वस्तू तुम्हाला मिळाल्या नाही तर त्या तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. ज्यांचा चेहरा सतत काळा पडतो किंवा चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत असतात त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण उपायच आहे. तुम्ही एकदा हा उपाय करा, तुम्ही मला कमेंटमध्ये स्वतः येऊन सांगाल की मॅडम आम्हाला तुमच्या उपायाचा खूप फायदा झाला. बरेच लोक पिंपल्सच्या उपायासाठी महागड्या क्रीमचा वापर करतात किंवा गोळ्या घेतात, तर तसे करू नका. आपला योग्य आहार आणि त्वचेला आपल्या निसर्गाने जे वरदान दिलेलं आहे त्यातल्या काही वस्तू वापरून आपण आपली त्वचा हेल्दी करू शकतो. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. हे मिश्रण चेहऱ्याला लावायच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आधी जी चेहऱ्यावरती धूळ असते ती पुन्हा आपल्या त्वचेच्या रोमछिद्रांमध्ये जाणार नाही. आणि हे मिश्रण या पद्धतीने चेहऱ्याला लावल्यावर पंधरा मिनटं आपल्याला चेहरा सुकून द्यायचा आहे आणि पंधरा मिनटं झाल्यानंतर आपल्याला आपला चेहरा वॉश करायचा आहे. आता हा उपाय आठवड्यातून किती वेळा करायचा आणि कोणी करायचा, तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून तीन वेळा करू शकता. नाहीच वेळ मिळाला तर तुम्ही दोन वेळा केला तरीही चालेल. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी हा उपाय फायदेशीर आहे. ड्राय स्किनवालेही हा उपाय करू शकता, फक्त तुम्हाला यामध्ये गुलाबजल ॲड करावं लागेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.